आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
एकास बोलेरो चारचाकीमध्ये घालून कारखान्यावर नेऊन केली बेदम मारहाण. विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 30/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 140/3, 118/11, 126/2, 127/2, 33351/2, 3/5 प्रमाणे फिर्यादी कृष्णात शशिकांत पाटील, वयवर्ष 35, व्यवसाय शेती, राहणार निंबळकर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यांच्या फिर्यादीवरून आरोपी सुजित बाळासो गोरे, अक्षय एडके, दोघेही राहणार कुंडल, तालुका पलूस व राहुल माने राहणार नागेवाडी, विजय मोहिते राहणार सोहली. गुन्हा घडलेला दिनांक 13/1/2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास विटा ते पारे रोडने पारेगावच्या हद्दीत फिर्यादी हे बहिणीकडे जात असताना वरील तारखेस फिर्यादी हे कोर्टाची तारीख संपून बहिणीच्या गावी मांजर्डे येथे जात असताना फिर्यादी यांनी भारतीय शुगर कारखाना नागेवाडी या कारखान्याकडून ऊस तोडीसाठी घेतलेल्या पैशांचा फिर्यादी याने मुकादम रवींद्र राजेंद्र भील राहणार धाबे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव आणि अण्णा सोबील राहणार सबगव्हाण, तालुका पारोळ, जिल्हा जळगाव या दोन्ही मुकादमांनी फिर्यादीकडून 4 ऊसतोड्यांसाठी 24 लाख रुपये ऊसतोडीसाठी घेऊन टोळी आली नसल्याकारणाने फिर्यादीची फसवणूक झाल्यामुळे फिर्यादीस कारखान्याच्या अधिकाऱ्यांकडून बोलेरो चारचाकी गाडीमध्ये बळजबरीने बसवून नागेवाडी येथील भारती कारखान्यावर नेऊन एका बंद खोलीत दाबून बेदम मारहाण करण्यात आली. बघा किती मारहाण झाली आहे फिर्यादीस. STAR ONE NEWS vartman.
नमस्कार, माझं नाव कृष्ण शशिकांत पाटील, गाव निंबळक, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझा ऊस वाहतुकीचा व्यवसाय आहे. मी नागेवाडी कारखान्याकडून 24 लाख रुपये उचल घेतली होती व ते उचल मी पुढे रवींद्र वाघ व अण्णा गव्हाण, अण्णा भिल या दोघांना दिली होती. पण काय त्यांचे मजूर होते ते कारखाना चालू व्हायच्या अगोदर पलायन झाले, त्यामुळे मला गंडा बसला. मग मी आलो कारखान्याचं ट्रॅक्टर साहेबांना सांगितलं, असं असं झालं, हे झालं, ते झाले. साहेब म्हणले काही नाही, तुझं पैसे भरावे लागतील, तू जमीन विक, काय कर, आम्हाला काय तू सांगू नको.
मग मी त्यांना म्हणलं जमीन मला नाही, वडिलांच्या आजोबांच्या नाव आहे ते कशी देते, ते आम्हाला काय तू सांगू नको म्हणलं. मी म्हणलं बघतो आणि गेलो. आणि काल मी 13 तारखेला विटा येथे कोर्टाची तारीख होती किरकोळीची, त्यामुळे आलो होतो. तारीख केली आणि जाताना मी पारे रस्त्यावरून चाललो होतो. पारेच्या अलीकडे 3 किलोमीटरवर गाव निंबळक बहिणीकडे चाललो होतो मी.
गाव कुठलं तुमचं?
पारेच्या रस्त्याला मला मागून बोलेरो गाडी कारखान्याची आली आणि त्यांनी डायरेक्ट आडवी मारली. मागून एक जण मोटरसायकलवरून होता, त्यांनी मला अडवलं आणि गाडीत डायरेक्ट घातलं. इथे काही बोलले नाही, डायरेक्ट कारखान्यावर नेलं. अहो मी म्हटलं का न्यायला लागलाय, चल तुला सांगतो काय का न्यायला लागलो ते असं तिथं म्हणले. मला कारखान्यावर नेल्यानंतर ते नागेवाडी कारखाना, भारती शुगर कारखान्यावर गेल्यानंतर मला डायरेक्ट गेटच्या आत नेलं, गाडीतून खाली उतारलं.
कुठल्या कारखान्यावर नेलं?
सुजित मोरे, अक्षय येडकेवर इतर दोघं जण होते त्यात. अक्षय येडके तरी म्हणत होते की ऑफिसमध्ये नेऊया, तर सुजित मोरे म्हणले की गेटच्या आत नेऊया अगोदर.
अक्षय अडक्याचं काय पद आहे?
अक्षय येडके गट अधिकारी आहे, सुजित मोरे ऊस पुरवठा अधिकारी आहे.
मोरे.
मग त्याने नेले डायरेक्ट आत मला आणि त्यात
तुम्हाला गाडीमध्ये ज्यावेळेस बसवलं तर तुम्हाला बसायला सांगितलं की जबरदस्ती ओढून बसवलं?
नाही नाही मला कॉलरला धरून आत ओढून बसवलं, जबरदस्तीने बसवलं. आणि तिथं गेल्यानंतर मला गाडीतून खाली कांगराखाल धरून गच्चीवरून खाली उतारलं आणि मला मागून लात घातली, खाली पडलं आणि फायबरच्या वर लाकडी काट्याने मला मारहाण चालू केली. मला हातावर, पायावर, पाठीवर मारलेला आहे. माझा हात फ्रॅक्चर आहे, काय फ्रॅक्चरच असणार आहे, सुजला आहे. परत तिथंही केल्यावर मारल्यानंतर म्हणले, मी म्हणलं का मारला आहे, तर आम्हाला मॅनेजमेंटनं सांगितलं म्हणून तुला उचलून आणलं. मग मी तसं झाल्यानंतर मला परत त्यांनी दुसरीकडे बंद खोली एक आहे तिथं नेलं. तिथं नेलं की 10 मिनिटानं परत गेले तिकडं तिथं टाकून ऑफिसमध्ये. ऑफिसमधून संजय मोहिते, अक्षय येडके, जितेंद्र डुबल, मोरे साहेब अनेक 5-6 जण आले. मोरे साहेबांनी तिथं आल्यावर सकट मारायला चालू केलं. तर ते एक 2-3 काट्या आणि मग फोडल्या माझ्या ह्याच्यावर प्लायबरच्या. आणि माझ्या हात मी म्हणतो तो मारू नका मारू नका, मी तुमचं पैसे भरतो, मला सवलत द्या. तिने काय ऐकलं नाही. ती म्हणे आम्हाला वसूल करा सांगितले, तुझा जीव गेला तर चालेल पण तू पैसे द्या, त्याशिवाय तुला काही इथून सोडणार नाही.
किती लोकांनी मारा?
मला एकट्यानेच केली, पण सगळ्या मॅनेजमेंटनं सांगितलं होतं मार म्हणून त्याला. सुजित मोरेंनी केली मारहाण. आणि
तुम्ही कारखान्याकडनं जे उचल घेतली, समोर मुकादम कोण असेल टोळीचा, त्याचं नाव काय?
रवींद्र वाघ आणि अण्णासाहेब भिल.
त्यांचं गाव
गाव गाव आणि रवींद्र वाघचं गाव आहे धाबे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. आणि अण्णासाहेबचं गाव आहे सबगव्हाण, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
यांना कधीपासून ओळखताय?
मी रवींद्र वाघला 7-8 वर्ष झालं ओळखतो, अण्णासाहेबला 2 वर्ष झालं ओळखतो.
प्रत्येक वर्षी येतात ऊस तोड.
येतात, हो येतात.
या वर्षी तुम्हाला गंडवण्याचं कारण काय?
रवींद्र वाघ हा त्यातला प्रतिष्ठित व्यक्ती आहे. मग आम्ही त्यांना विश्वास दावला की त्यांनी आम्हाला 2-3 वेळ टोळ्या दिल्या, त्या विश्वास दावला आणि औंधा त्यांनी आम्हाला तिघांना मिळून आणि एक दोघं तिघं जण आहेत असं म्हणजे कोट भरपूर त्यांना आम्हाला गंडा घातला.
किती रुपये दिले तुम्ही समोरच्या पार्टीला?
मी 24 लाख दिलेत आणि विथ वरनं 15 लाख मी घातले, असं 40 लाख टोटल माझा आहे.
40 लाख रुपये तुम्ही मुकदमला दिले ऊस तोडण्याकरिता.
मुकदम दोघात मिळून. हा ऊस तोडण्याकरता.
बरं, ज्यावेळेस कारखाना चालू झाला त्यावेळेस तुम्ही त्याच्याशी संपर्क केला?
हो गेलो, तुम्ही तिथंच राहिलो होतो.
बरं, काय त्यांचं काय म्हणणं झालं?
पण तो म्हणला इलेक्शन होऊ द्या, इलेक्शन झाल्यावर सकाळ उठून भरू. आणि ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी संध्याकाळी तो गायब झाला.
बरं,
आम्ही जेव्हाही गेलो मी तेव्हा तो त्यातून गायब झाला गावातून.
गावातून गायब झाला. दुसरा व्यक्ती,
दुसरा व्यक्ती त्यावेळेसच गायब झाला.
हे दोघेही एका सोबतच गायब.
हा एका सोबतच गेला.
बरं, तुम्ही ज्यावेळेस तिथे पैसे द्यायसाठी त्यांना गेलता त्यावेळेस तुमच्यासोबत कोण कोण होते?
प्रवीण पाटील आणि दुर्योधन सावंत.
तुमचे किती पैसे फसवणूक केलेली आहे?
माझी 22 लाख रुपये फसवणूक.
तुम्ही पण ऊसतोडीसाठीच पैसे.
होय होय होय.
तुमचं गाव,
तासगाव चिंचणी.
नाव काय?
प्रवीण पाटील, प्रवीण भानुदास पाटील.
बरं, तुमची स्वतःची शेती आहे का तुम्ही पण असंच करताय?
नाही असं.
जोडीपूरक आहे.
होय.
बरं, तुमचं साहेब?
माझे 26 लाख रुपये गेलेले आहेत. म्हणजे विराज कारखान्याच्या 2 टोळ्या आणि भारती शुगरच्या 2 टोळ्या, असे दोन्ही 4 टोळ्यांचे मी 26 लाख रुपये पुढे दिले होते या 2 मुकदमांना.
बरं,
ते गंडा घालून आम्हाला गायब झालेले.
ज्यावेळेस तुम्ही पैसे त्यांना दिले त्यावेळेस काही लेखी टाकी केली
हा,
हो हो,
जाते?
सगळं त्यांची
लेखी टाकी आहे की
नोटरी केलेली आहे.
नोटरी आहे, चेक आहे, सगळं आहे.
बरं, ती नोटरी आता मला भेटू शकेल, मिळाू शकेल बघायला?
आता नाही.
तुम्हाला आत्ता नाही, उद्या सकाळी आम्ही आणून दाखवू शकतो.
ठीक आहे. बरं, विषय काय झाला मग पुढे सांगा.
परत नंतर मला तिथं दुसऱ्या खोलीत नेलं तर आणि मारहाण केली. परत म्हणले थांब तू आता काय बोलणार नाही. जितेंद्र डुबल म्हणले थांब तू आता काय बोलणार नाही, 4 वाजता मनानं बोलची ना, सकाळ मनानं बोलची. तोपर्यंत आमच्या जोडीदारांना माहीत झालं, घरातल्यांनाही. त्यांनी व्हायचे तर पोलीस स्टेशनमध्ये येऊन हे केल्यानंतर ते म्हणायला लागले, ते म्हणायला लागले, प्रवीण पाटलांना म्हणायला लागले की तू त्याला संध्याकाळी सोडतो आणि तुझ्या संघ होते म्हणून सांग असं. प्रवीण पाटील म्हणले मी काय घेणार नाही पोलीस स्टेशनमध्ये काय. पण ह्यांना केस घालायला आल्यानंतर रात्री आल्यानंतर स्वतः चेअरमन साहेब MD साहेब परत शेती अधिकाऱ्यांनी विनंती करून यांना काकांना फोन लावून यांना माघारी घालवले. सकाळपारी परत मला त्यांनी 11 वाजता हे इथं आले, आमची बहीण ती आली ती, मग ते टकन मला 11 वाजता त्यांनी जाऊन गाडीतनं आणलं. गाडीत मला म्हणाले लागले की मामा काय मारलं नाही, हे केलं नाही, ते केलं नाही, काय सांगू नको. मी तेव्हा त्यांना म्हणलं होय होय मारलं नाही सांगतो मी भ्यापोटी. मला वाटलं कुंडलला नेते काय, मला एखादा विषय माहीत नव्हता. मग मला वाटलं कुंडल नेणार असतील. मग इथं आल्यावरती मला इथं शिवाजी पुतळ्याजवळ मला विट्यातल्या उतारलं, तिथून चालत आणले. इथं वर आल्यावर पुढं जोडीदार हे सचिन भाऊ हे सगळं सर्वजण दिसले. मग दिसल्यावर ना तर म्हणले मारलंय, तर मी म्हणलं नाही मारणार. पोलीस स्टेशनमध्ये गेल्या मी सांगितले मला मारलंय नाही, माझा हात फ्रॅक्चर आहे, इथं पायाला लागलंय, पायावर नस फुटल्या, पायाची नस फुटल्या, इथं वळ आहेत मागं पाठीवर उठलेला आहे.
तुम्हाला काल किती वाजता नेलं होतं
काल दुपारी 1:30 1:30-2च्या सुमारास, सकाळी 11 11:30 वाजता.
आणि किती वाजता सोडलं तुम्हाला? आज सकाळी 11 वाजता.
हा,
म्हणजे तुम्हाला रात्रभर डांबून ठेवलं.
रात्रभर डांबून ठेवून
रात्रभर डांबून ठेवताना तुम्हाला मारहाणच केली की काही खाया प्यायलाही दिलं?
मारहाण केली, परत खाया प्यायला काय दिलं नाही, उपाशी.
उपाशी ठेवलं. याबाबत तुम्ही विटा पोलीस स्टेशनमध्ये आला तर त्यांचं काय म्हणणं झालं?
ते म्हणतो ते माघार घ्या, मिटवा मिटवूया. आम्ही म्हटलं मी काय मिटवणार नाही, मी केसच घालणार, मला केस कायद्यानं काय होईल ते होईल असं मी सांगितलं आणि मी केस घातलेले.
तुमचं काय म्हणणं आहे सर? तुमची जे फसवणूक झालेली आहे, मुकदमाने जे फसवणूक केलेली आहे, त्याबाबत तुम्ही काय पाठपुरावा काय करणार आहे या माणसाचा? तेव्हा
आम्ही त्यांना सांगत होतो कारखाना प्रशासनाला की तुम्ही थांबा, कारवाई करू नका, आम्ही मुकदमावरती केस दाखल करून मुकदमांना घेऊन येतो पोलीस स्टेशनला, तर त्यातून काय रक्कम वसूल होईल ते तुम्हाला किती होऊ द्या, पूर्ण झाली तर तुमची पूर्ण भरतो, निम्मी झाली तर निम्मी भरतो, आणि थोडी सवलत द्या आमच्या इकडं तिकडं कुणीकडे आणि उसने पासने करून तुमचं नील करतो प्रकरण. विराज कारखान्यानं कुठलीही कारवाई आमच्यावर केली नाही, पण भारती शुगरची ही दंडेलशाही चाललेली आहे, जुलमी कारवाई चाललेली आहे. बिनकामाचं उचलून नेणे, मारणे, मारहाण करणे हा प्रकार याने गैरप्रकार केलेला आहे. याला कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा.
याबाबतच्या MDंना काही कल्पना होती का?
हो, सगळ्यांना कल्पना,
सगळ्यांना कल्पना होती, अख्ख्या पूर्ण कारखाना प्रशासन चेअरमन पासून ते MD पूर्ण शिपाईपर्यंत यांना माहित होतं की उचलून याला आणायचं आहे.
म्हणजे यामध्ये MDचाही हात आहे.
हो,
तुमचं आता काय म्हणणं आहे?
आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला कुठेतरी मदत मिळावी आणि त्यांचं पेमेंट भरायला किंवा त्यांच्याकडे पुढच्या वर्षी जर आम्हाला चान्स मिळाला तर आम्ही टोळ्या करून त्याचं फेडू, आम्हाला त्यांचे एक रुपया बुडवायचा नाही.
न्याय मिळावा.
पण हा प्रकार जो केला याचं काय मोबदला याला मिळणार आहे? की याला हात फ्रॅक्चर आहे, पायाच्या नडग्या फोडल्या, त्या पाठीवर जे बोलले डांबरी बरा का थोडा कमी काळा दिसतोय, पण याची पाठी एवढी काळी आहे तितकं मारलं याला.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.